हे बाई, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आहेत या.
पाच घेते.
म्हणजे मला घडी घडी तुम्हाला उधार मागायचं काम नाही.
बरं बरं, चाल हा.
बरं ऐका ना, 2 कॅरेट अंडे भेटतील का?
हा. काय?
अंडे 2 कॅरेट.
2 कॅरेट? आणि एवढे नेऊन काय करायचं तुला?
माझ्या नवरा खाऊ घालते.
अरे तोच फुटायला झाला काय, त्याला अंडे खाऊ घालती आणि तू फुटायला झाली ना पार.
आता काम करा गचागच.
काय गाचा गाच, तू असं पिऊन पडतो, काय गाचा गाच काम करेल?
करल ना आज ना उद्या.
आणि कावा करेल तो सांग? नाही सकाळच्या कामाचा, नाही संध्याकाळच्या कामाचा, काय कामाचा आहे?
मी आहे ना त्याला.
काय तू आहे ना, काय नाही तू आहे ते तू मला माहिती आहे.
हम्म.
मग खारी देऊ का टोस देऊ काय?
द्या ना.
हा, सकाळी नाश्त्याला किती देऊ?
द्या तुम्ही जे म्हणसाल ते द्या. एकच द्या. कसं म्हणजे
म्हणजे टेस्ट घ्यायची तुला?
एक पुडा द्या.
थोडा बरं, हा एक टेस्ट थोडं.
तुम्हाला फोन आला. बायकोच आहे का?
हा हॅलो, हा बोला ना. का हो? तुझी बायको? नाही ना, तुझी बायको नाही येईल. नाही नाही, किराणा दुकानात येईल नाही. मग पाहिले का म्हणजे आता मी का ते काय तिला राखा नाही काय? मग तुझी बायको तुला गावास येत नाही काय? काय माणसं यायला चालायचं फोन कसं काय काय? अरे बाबा कट कायला करतोय राव राव, आणि राव राव फोन लावतोय. ठेव. तुझी बायको तुला सांभाळते ना, मला इथे पुढे गेली. ए, काय सांगायचं आता? हे? सांग बरं.
काय सांगायचं हो का?
मी चाट मारली माहिती का? आणि मग तो ना माझ्या बायको येईल का दुकानामध्ये? म्हणलं मी नाही म्हणलो.
मी नाही म्हणलं. बरं बरं झालं ना मग.
पण काय आलं काय काय हा किराणा घेऊन जाय तसाच, काय मला पैसे देऊ नको.
हां हां हां.
हां काय म्हणला जमायला तुला हा किराणा ना तुला मी ना दर महिन्याला देत जाईल तसाच.
तुझा फोन. हां हां.
हां तुम्हाला आवडते?
काय आवडती?
हा खरंच.
खरंच काय? मग मग तर लय भारी काम झालं.
हा ना, मग तुला जे लागलं ते घेऊन जायचं बाबा.
हां
अंड्याचा स्ट्रेन आहे शपथ.
नक्की ना?
हां कधी येशील?
बरं. येईन ना उद्या येईन. हो दुपारच्या पारी ना?
खरंच मी निवांत राहतो ना दुकानात. हा कोणीच राहत नाही, गिरायकच राहत नाही कोणी.
हा
नाही ते ये ना माझं आता
अहो माझ्या नवऱ्याचा फोन आला होता, ते मला हुडकत असेल इकडं तिकडं.
तुला काय करायचं, मी आहे ना, हे तुला लपवून तो.
असं म्हणता का?
हा हे मध्ये
द्या मग ठीक आहे. हे कसं उघडायचं?
रोडचं बरोबर ये. नाही बाई, आता तो नवरा काय इकडे येणार नाही, त्याला फोन सांगेल मी, काय टेन्शन घेऊ नको.
हां बर.
हां हा आता आहे ना आपण आहे ना मागे चालते का?
मग कशाला?
मागं चल, मागं चल. तिचं नवरा ये, तो नवरा ये परत.
अरे तू भाऊजे पाहिले का रे?
अरे हा गेली ती मग इकडे बाब्याच्या दुकानात होती.
खरंच?
हा तिकडे मला दिसली, मी आलो ना तिकडून.
अरे सगळे गल्ली पाहून आलो, मायचं सले कुठे गेली काय माहिती, मला भूक लागली.
हा ती तिकडे पाय बरं आहे का काय तिकडे.
बरं घरामध्ये काही स्वयंपाक तर करून ठेवायचा ना माझ्यासाठी.
नाही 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 जाऊन ये.
मला सांग बायकोचं काय काम राहतं?
नाही नाही ती किराणा आणायला तिकडं.
मला ते पाहिजे रे बा. बायको तुला बी आहे, बायको सगळ्याला.
हे बा.
मी जातो.
तर स्वयंपाक सुद्धा कर कुठं?
तुम्ही दुकानात आली गेली होती माझ्या समोर.
तर बाब्याच्या दुकानात? अरे अरे अरे, तिला म्हटलं ते बाब्याकडून किराणा घ्यायचा नाही म्हटलं तर तिकडं गेली का?
हा, बाब्याच्या दुकान. हा हा हा.
बाब्याच्या दुकानात जायचं नाही. हा? येऊन जाऊन बाब्या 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 का फुकट सांगत जातो का? हे बाब्या, बाबूराव म्हणतो तुला. बाब्या, हे बाबूराव, अरे कोण रे? आईला अंड्याचं कॅरेटच घेऊन जातो मी आता. श्रावण संपला ना माझा, अंड्याचं कॅरेटच घेऊन जातो घरी आज. बाबे, अरे गिराय कधी जाऊ का कॅरेट घेऊन?
काय रे? ए अरे ठेव ना तिकडे.
हा धर तुला बाब्या बाब्या करतो.
काय डोक्याला ताण दे. हा? ठेव व्यवस्थित.
हे धरतो आता ते.
तुला कोण हात लावायला लावला होता?
म्हणजे कशाला कशाला ठेवलं इथं?
चल सरक बाजूला. हात नको राहू दे, हात नको लावू. हा बोल, काय काम तो?
हा कारण तुझी भाऊजी आलती का?
कुठं नाही ना बाबा. आईला मोकार मोताड प्यायला काय डोक्याला ताण देतोय.
ए माझ्या पैशाने पेतो मी.
मग जा ना, मी इकडे काय डोक खायला आला मावाला.
ए एक कॅरेट एक खटी घ्यायचंय आता.
हा पैसे आहे का?
सर्वांना संपला ना.
हा मग
खाता काय झक मारायला लावलं का आमचं पठ्ठेने?
कोणा खातं लावेल? तो नाही लावेल, तुझा होईल.
मग कोणी लावलं?
तो बायकोन लावेल खातं.
ए बायकून मी वाटेल का ग?
ए तू का येतोय ना, काही मटेरियल नाही येतो तू?
अरे मला आता सर्वांना संपला ना.
हा
हे एक कॅरेट लागत अंड्याचं.
हा राहू दे, फुटेल राहू दे. जावं लागेल, जावं लागेल तेव्हा घे.
फुटणार नाही.
हात नको सांगितलं, फाटका दिले का? चल बाजूला, बाजूला बाई.
मला मला फटका.
हा आपल्याच नाही असू दे
तुझं नेहमीच गिरायक आहे. हे बाई चपला कोणाच्या इथं?
मावाले.
तो हे बाबी, चपला माझ्या बायकोच्या आहेत त्या.
हा तो बायकोच्या का माणसं बाईच्या माणसाच्या आपल्या कळतात तुला?
काय त्या बाईक
आईला काय मुताड पिऊन आला, डोकं खाऊ राहिला.
खरं बोल.
चल निघ, मला झोप आहे.
हे बाय माझ्या बायकोच्या चपला आहे इथं.
आईला काय मूर्ख आहे का माणसाच्या बाईच्या? झोपे तू कोणाला सांगाय?
गल्लीला सांगून दे बरं का. बाईच्या माझ्या बायकोच्या चपला मी ओळखल्या, काउंटर खाली आहे.
यायला काय मूर्ख असेल तर आता कोणाला बोल बरं, बाईच्या चपला का माणसाच्या चपला विचार बरं.
ए कोणाला बोलायची काय गरज आहे?
मग मग कायच काय म्हणते तू?
बायको माझी, चपला माझ्या बायकोच्या मी ओळखल्या.
ए जा रे, नको डोक्याला ताण देऊ.
मी आतमध्ये येईल.
चांगलं झोपलं होतं, काय खडखड लावायला आला रे पाठीमागं?
कुठे झोपला आता? का बरं?
का का बरं म्हणजे?
या बाय माझा डाऊट फुल झाला आता.
अरे गिरायक नव्हतं म्हटलं थोडासा आराम करावा असं.
हा का?
हा
दुकान उघडं ठेवून झोपतो का?
आणि मग त्याला काय होतं? गिरायक गिरायक आला का बरोबर आवाज येतो.
काय होतं? अरे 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 रे चोरा चोरा, मी तुला ओळखलं.
हा रे
माझी बायकोच्या चपला ओळखल्या, तुझ्या मनातलं ओळखलं मी.
हा रे.
तू कबुली देतो का पोलिसाला फोन करू?
ए तू जातो का आता? का तुला का थंडी देऊ लोटून देऊ?
करू का? 100 नंबरला फोन करू का?
तू कोणाला कर जाय तिकडे निघ.
ए ए 10 मिनिटात गाडी येईल बरं का 100 नंबरला फोन केल्यावर.
ए बाई इकडे खडखड लावू नका त्याला, हात उचलायला लावू नको मला.
खडखड हे अंडे आहे ना, अंडे मग दगडानं फोडून टाके.
चालले. हा तुला अंड्यासारखंच करेल मग.
बोलतो का बाय टकोऱ्यात फोडू का अंडे? बोल.
फोड बरं.
फोड.
हा मला काय माहिती?
माय बायको कुठे सांग. सांग लवकर बाबे, धंद्याचं वाटलं होईल, कोणी येणार नाही तुझ्या दुकानात.
हो का?
बोल पटकन.
येऊ का बाहेर येऊ का आता?
ये येतात.
बायको दाखव, बायको दे.
ए, ए, त्याला घातलं.
ये बाय चपला बायको डोक्यात.
ए, काय बरोबर काय बोलत आहे रे?
बाबा ए, ए पाय.
कोण?
ये बाय डोकरी होती ती.
कधी?
डोकरी होती माझी बायको इकडे डोकरी.
तू मध्ये येऊ नका, तुला काय सांगतो.
डोकली होती.
ए पुरी आहे आहे का?
हा बोलो बोलो बोलो.
कोण आहे? कोण आहे माझ्या भाऊ? कोण आहे?
हा या इथं लहान नालायक आहे.
कोण आहे?
बोल लवकर. हा डोकली ना माय बायको डोकली.
ही तुझी बायको आहे का?
मग कोणाची तुझी बायको आहे का? का का तुझी बायको आहे का?
ए उचलू नको ते. ऐक ऐक, मी काय ऐक.
कोणाची बायको आहे मग?
ए अरे बाय,
ए इकडे इकडे लवकर.
ती काय नाही लाल तुला कळतं का?
तुझ्या आईचं काय, मी अंडे सांगितले होते तुला, अंडे
ऐकत का?
हा मग अंडेच घ्यायला आली ती मी, अंडेच घ्यायला आली.
अंडेच घ्यायला आली ती.
मध्ये अंडे घालीत होती का तू पाणी प्यायला?
पाणी प्यायला गेली ती.
भर पावसाळ्यात तुला तहान लागली का?
हा मग चालत लावून नाही लागते ना.
अरे पाय पाय आली ती.
हा पाणी प्यायला
पाय पाय आली जाता का ते जाई ना. या इथं आलं.
या हिला अंडेच घेऊन एक डझन घे.
फुटतील ते अंडे, फुटतील लोकांचे.
चल बाहेर ये.
ए जाय का जाय की.
चल बाहेर ये.
जा.
तू ये ना घरी अंडे घाल आपल्या. चल चल घरी अंडे घाल.
अंडे घ्यायला आली ती.
हे बाय गल्लीत तमाशा दाखवायचा नाही मला. तुला इथं मारणार नाही मी.
चला बाहेर वा, बाहेर वा.
एवढी लागत कमवायचे ना पैसे.
तुला इथं मारणार नाही मी आहे ना.
पाहू का हात हा.
नाही, एवढी लागत पैसे कमवायचे द्यायचे.
हा का?
हा
आणि तू घरी दुकानात बाब्याच्या घरी अंडे घालायला गेलती का भर पानकळ्यात?
पाणी प्यायला गेली सांगितलं ना तुम्हाला मी. हा मग ताण लागत नाही का?
आणि तुला चल आता आहे ना तुला बंक.
मग तुम्ही मला ढोसून येतात, तुम्हाला पाणी काय मध्ये
या बाय या गल्लीमध्ये माझी इज्जत आहे.
किती मिनिटात झालं?
दिसते किती इज्जत आहे.
चल घरी चल.
8 झालं.
तुला जर एक कुत्र्या बदाडवलं ना, चल चल घरी चल.
घेऊन जाय काय बरोबर, घेऊन जाय तो नवरा.
तू जर पुन्हा जबर सामान दिलं हिला उधार तर हे अंडे आहे ना, याचं आमलेट तयार होईल आमलेट. मी धडाधड धडाधड हे फोडेल,
धडाधड आता पैसे नाही भरून द्यायला.
धडाधड अंडे फोडेल बरं का.
जाय रे जाय कर जाय.
आणि पैसे भेटणार नाही आता.
पाहतो तो कशी भेटत नाही.
समजाल तुला आता. तुला आहे ना चाल तू घरी तू.
तुझी बायको देईल मला बरोबर जाय. तुझी बायको देईल मला बरोबर.
अय पाच काय त्याच्याकडे वय पुढं, वय पुढं वय.
बरं का? ये बाय पायल, ए पायल,
मला वाढून द्यायचं पत्ता नाही. बाबाच्या तिकडे दुकानात.
पायल. मायला काय बेवड्याला बायको भेटली आणि काय त्या बेवड्या संग राहती पोर. हं काय खरं नाही दारुड्याचं गाडचं. काय रुपाय कमवायची अक्कल नाही, मुतड पेल राहतो आणि साऱ्या साऱ्या गलीनं कागद चालत, माय बायको पाहिली का, माय बायको पाहिली का. ती बिचारी कष्ट करती शेतीमध्ये जाऊन 200-400 कमी ती आणि इकडे येऊन किराणा उधार नेती बिचारी, काय उधारी देती मावाली, परत उधार ठेवती. हा आईला काय लोक वागत यार, खरं नाही जिंदगी. जा दे, आपण लेकी बाई आपले लेक म्हणून आपण तिला उधार दिलं. नवरा नाही चांगला निघाला तिचा, पण म्हटलं जा दे, तिच्या लेकरं बाळा तरी खातील पोटाला पोटभर. देईल उधारी, कुठे जाणार आहे आपल्याला उधारी असं. चला जाऊ दे आता.